Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
आपल्यासोबत असणार आहे पूनमजी येलुरकर, माजी ज्या नगरसेवक आहेत अंबरनाथमधल्या, त्या आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करू कशी त्यांनी सुरुवात केली आहे. तर कशी तुम्ही सुरुवात केली शिवसेनेमध्ये?
मॅडम, सर्वात प्रथम जय महाराष्ट्र सर्वांना. आणि 2001मध्ये मी कृष्णानगर शाखेचे शाखा प्रमुख झाले, महिला शाखा प्रमुख झाले. ते झाल्यानंतर आंबेडकर नगरमध्ये पोटनिवडणूक निघायला लागली तेव्हा गोविंद सावकरे त्यांना निवडून काढायचा माझा सिंहाचा वाटा होता. आणि तेच लक्षात ठेवून आमचे शहर प्रमुख अरविंद वारेकर, आमचे शिंदे साहेब, लांडगे साहेब, आमचे स्वर्गवासी हे दिघे साहेब, त्याच्यानंतर आमचे रघुनाथ दादा शाखा प्रमुख, आमचे भास्कर पालांडे असू दे, माला मालुसरे असू दे, आमचे हेडगे साहेब माजी नगरसेवक आणि माझी महिला आघाडी आणि रगरागिनी आणि माझ्या जनतेने जेवढा माझा विश्वास ठेवला त्याच्यावर मला मी निवडून आले. पण लोकांचं सम्राट झालं, मी निवडून आले, पण माझ्या हिमतीने आणले. पण कधी कुणाला कमी लेखायचं नसतं.
हो.
मी माझ्या हिमतीवर आणि माझा गट होते, माझा स्वाभिमान म्हणून माझ्या जनतेने माझा विश्वास ठेवला आणि माझी कृष्णनगर शाखेने माझ्यावर विश्वास ठेवून मला बहुमताने निवडून आणली. पण काही लोकांना कमी हे करतात, ते चुकीचं आहे. कधी स्वतःला म्हणू नये मी शान आहे, कधी कमी कुणाला लेखू नये.
हो.
ज्याच्या ज्याच्या कामाची पद्धत असते त्याच्यामुळे ते निवडून येतात. आणि याच्या सिंहाचा वाटा म्हणजे शहर प्रमुख शिंदे साहेब, लांडगे साहेब, आमचे कृष्णनगर शाखेचे अरविंद मालुसरे, भास्कर पालांडे, स्मिता पालांडे, आमचे स्वर्गवासी रघुनाथ दादा शाखा प्रमुख आणि माझे नगरसेवक माझ्या पूर्वीचे होते हेगडे साहेब, यांनी मला खूप सहकार्य केला आणि जनतेने मला माझा खूप पाठिंबा दिला.